सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. देवांच्या नगरी स्वर्गाची रचना कोणी केली? द्वारका नगरी कोणी उभारली? सुदर्शन चक्र आणि वज्रासारखी दिव्य शस्त्रे कोणी बनवली? हे सर्व अद्भुत कार्य करणारे एकच नाव, भगवान विश्वकर्मा. या सृष्टीचा पहिला इंजिनियर कोण होता? देवासाठी राजमहल, दिव्य शस्त्रे, उडणारी विमान बनवणारा देव कोण? तो देव म्हणजे भगवान विश्वकर्मा. ज्या हाताने आपण मेहनत करतो त्या हातांना कौशल्य देणारा देव कोण आहे? विश्वकर्मा. आपण जाणून घेणार आहोत विश्वकर्मा जयंतीचे गूढ महत्त्व, पुराणातील कथा आणि पूजा अर्चना केल्याने मिळणारे चमत्कारी फायदे. विश्वकर्मा जयंतीचा उल्लेख प्रामुख्याने पुराणामध्ये आढळतो. विष्णू पुराण, भगवान विश्वकर्मा यांची उत्पत्ती, वंश परंपरा आणि देवासाठी केलेल्या रचनांचे वर्णन आहे. त्यांना देवांचा शिल्पकार म्हणून मान्यता दिलेली आहे. मत्स्य पुराणामध्ये विश्वकर्मा यांचे कार्य, अस्त्र शस्त्र निर्मिती आणि दिव्य वास्तूचे उल्लेख केलेले आहेत. भागवत पुराणामध्ये द्वारका नगरी निर्मितीचा उल्लेख, ही नगरी भगवान विश्वकर्माने तयार केलेली आहे असं सांगितलेलं आहे. महाभारतामध्ये इंद्रसभा, दिव्य राजप्रसाद, पुष्पक विमानाशी संबंधित संदर्भ आपल्याला तिथे सापडतात. आपल्याला प्रश्न पडतो, भगवान विश्वकर्मा कोण आहेत? भगवान विश्वकर्मा हे सृष्टीचे महान स्थापत्यकार मानले जातात. विश्वकर्मा जयंती ही देवाचे शिल्पकार भगवान विश्वकर्मा यांची जयंती म्हणून साजरी केली जाते. त्यांना ती समर्पित पण असते. ही जयंती कर्म, कौशल्य, सर्जनशीलता आणि उद्योगधर्म यांचे प्रतीक मानली जाते. जेव्हा सृष्टीची रचना सुरू झाली तेव्हा ब्रह्मदेवाने एका दिव्य शक्तीला जन्म दिला, ज्याचे हात सोन्यापेक्षाही मौल्यवान होते आणि बुद्धी आकाशाएवढी विशाल होती. तो देव म्हणजे भगवान विश्वकर्मा. विश्वकर्मा देवाचा जन्म विष्णू पुराणानुसार भगवान विश्वकर्मा हे ब्रह्मदेवाचे मानसपुत्र होते. त्यांचा जन्म सृष्टीतील रचना आणि निर्माण कार्यासाठी झाला. त्यांना देवांचा शिल्पकार म्हणून सुद्धा ओळखले जाते. इंद्रदेवाने सुद्धा विश्वकर्मा देवांना विनंती केली की आमच्यासाठी अशी स्वर्ग सभा तयार करा जी तीन लोकांमध्ये सर्वात सुंदर असेल. विश्वकर्माने एका क्षणामध्ये रत्नांनी सजलेली भव्य अशी स्वर्ग सभा उभी केली. ही सभा इतकी तेजस्वी होती की देवांचे तेज देखील तिच्यापुढे कमी वाटू लागले. देव आणि असुरांच्या युद्धासाठी विश्वकर्मा देवाने इंद्रासाठी वज्र निर्माण केलेला आहे. विष्णूसाठी सुदर्शन चक्र आणि अनेक असे दिव्य अस्त्रे सुद्धा तयार केलेली आहेत. ही शस्त्रे आजही अधर्माचा नाश करण्यासाठी वापरली जातात.
भागवत पुराणामध्ये कथा सांगितलेली आहे. द्वारका नगरीची निर्माण कथा सांगितलेली आहे. श्रीकृष्णाने विश्वकर्मा देवांना बोलवले आणि म्हणाले, समुद्रावर अशी नगरी उभारा की जी कधीही शत्रूंनी जिंकता येणार नाही. विश्वकर्मा देवांनी समुद्र मागे हटवला आणि सोन्याच्या भिंती असलेली द्वारका नगरी उभी केली, सुवर्ण नगरी. पुष्पक विमानाची सुद्धा त्यांनी निर्माण केलं. रावणाकडे असलेले जे पुष्पक विमान आपल्याला संदर्भ मिळतो रामायणामध्ये, मूळतः विश्वकर्मा देवानीच ते बनवलेले होते. हे विमान आकाशात इच्छेनुसार उडत असे. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील त्रयोदशी तिथी विश्वकर्मा जयंती म्हणून त्याची पूजन अर्चना केली जाते. या दिवशी ह्या पूजन अर्चना करण्यामागे काय होतं, केल्यानं कामातील अडथळे दूर होतात. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. सकाळी आपण त्या दिवशी लवकर उठायचं, स्नान करायचं, पूजाघर म्हणजे देवघर आपलं स्वच्छ करायचं, पाण्याने शुद्ध करून घ्यायचं. त्याच्यामध्ये हळदी कुंकू, आपण अवजारेंची सुद्धा पूजा करायची असते. मग आपले कामाचे अवजारे, मशीन, वाहन सगळं स्वच्छ करून हळदी कुंकू लावायचं, फुलं व्हायचे, अक्षदा व्हायचे. आणि त्या दिवशी चौरंगावर विश्वकर्मा देवाचा फोटो, मूर्ती आपल्याकडे जे उपलब्ध आहे ते ठेवायचं, दिवा लावायचा आणि मंत्र जप करायचा. ओम विश्वकर्मणे नमः हो हा मंत्र 108 वेळा जपायचा आणि नैवेद्य म्हणून गुळपोळी, खीर, गोड पदार्थ अर्पण करायचा जो आपण केलेला आहे. त्याच्याने काय होते आपल्याला फायदा की कौशल्य वाढते, हातातील काम परफेक्ट होतं, अपघातसुद्धा टळतात असंही सांगितलेलं आहे. उद्योगधंदा वाढतो, मेहनतीला योग्य असं फळ मिळतं. म्हणूनच कारागीर, इंजिनियर, कामगार हा दिवस भक्तीने साजरा केला करतात. यंत्रसामुग्रीची पूजा अर्चना केली जाते. याला आयुध पूजा अर्चना असं सुद्धा म्हणतात. व्यवसायात प्रगती, सुरक्षितता, समृद्धीसाठी प्रार्थना केली जाते. जे हात रचना करतात तेच हात सृष्टी घडवतात. भगवान विश्वकर्मा फक्त देव तर आहेतच आहेत, त्यासोबत ते मेहनती माणसाचा आत्मा पण आहेत. विश्वकर्मा जयंती आपल्याला शिकवते, मेहनत हीच खरी पूजा अर्चना आहे आणि कर्मातूनच ईश्वर प्राप्ती आहे होते. हे विश्वकर्मा देवा, आमच्या हातांना ताकद दे, बळ दे, बुद्धीला प्रकाश दे आणि जीवनात यश दे. जय विश्वकर्मा, जय सृष्टीचे शिल्पकार.